सेवा धर्म पुण्यदान तर रक्तदान हे महापुण्यदान या युक्तीने दिनांक 5 जुलै 2025 रोजी ठाणे स्टेशन परिसरात डॉ.राजेश मढवी फाउंडेशन, कै वामनराव ओक रक्त केंद्र ठाणे तसेच कै वसंतराव डावखरे रिक्षा संघटनेच्या सहकार्याने भव्य असे रक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरात अंदाजे 70च्या वर सदस्यांनी रक्तदानाचे महाकार्य केले. या कार्यक्रमास आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, शहर अध्यक्ष संदीप लेले, ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले यांनी हजर राहून रक्तदात्यांना प्रोत्साहित केले. त्याचबरोबर मंडल अध्यक्ष रोहित गोसावी, रिक्षा युनियन अध्यक्ष राजू सावंत, डॉक्टर विवेक बोंडे, राजेश जाधव, कविता वालावकर आदी मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे ड्युटीवर असलेले PSI Pravin Jadhav, हवालदार प्रमोद जाधव यांनीही रक्तदानाचे पुण्यकाम पार पडले. संस्थेच्या वतीने डॉ.राजेश मढवी व माजी नगरसेविका प्रतिभा मढवी यांनी सर्वांचे विशेष आभार मानले.
मला पाठव बाळा, ते माझा नंबर घे, मला पाठव ना माझे. नाही नाही नाही, काही नाही.
आणि वामनराव ओक मडगिरी याच्या माध्यमाने गेली 17 वर्ष हे रक्तदान शिबिर, 7 वर्ष हा रक्तदान शिबिर चालू आहे आणि 7 वर्ष सातत्याने हे यज्ञ खऱ्या अर्थाने त्यांनी चालू ठेवलेलं आहे. एक अतिशय उत्तम काम हे मढवी फाउंडेशनच्या माध्यमाने होते. मी मढवी फाउंडेशनच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि असंच यांचं कार्य सामाजिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या दृष्टिकोनातून चालू आहे, ते चालू राहू दे ही त्यांना शुभेच्छा.
तर रक्तदान श्रेष्ठ दान आहे, काय सांगा?
रक्तदान निश्चितपणे हे श्रेष्ठदान आहे आणि मढवी फाउंडेशनच्या माध्यमातून वामनराव ओक पत्रिकेच्या मदतीने हे चालू आहे. आणि आपण बघितलं की पावसाळ्यामध्ये आवर्जून या गोष्टी खूप जास्त गरज पडत असते, याचा तुटवडा निर्माण होतो. त्याच्यामुळे काळाला धरून आणि समाजाची गरज ओळखून वामनराव ओकने अतिशय स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यांच्या या उपक्रमाला शुभेच्छा.
की डॉ.राजेश मढवी फाउंडेशनचं सातवं वर्ष आहे. दरवेळेस आपण वेगवेगळ्या रक्तपेढ्यांच्या संयुक्त विद्यमाने कॅम्प आयोजित करतो. यावेळेस आपण वामनराव ओक या रक्त केंद्राच्या संयुक्त विद्यमाने आणि काही वसंतराव डावखरे रिक्षा युनियन यांच्या सहकार्याने हा कॅम्प आयोजित केलेला आहे. यात विशेष असं आहे, गेल्याच आठवड्यात मला एक असा अनुभव आला की पुण्याला RH AB negative रक्त पाहिजे होतं आणि ते दुर्मिळ असतं. 1%च आपल्या लोकसंख्येच्या ते उपलब्ध असतं. आणि तिकडून इथे फोन आला एका कार्यकर्त्याकडून, तर ते मी बऱ्याच ठिकाणी विचारलं, उपलब्ध आहे, नाही मिळालं. मी वामनराव ओकमध्ये विचारलं तर सुरेंद्र बलकवडे जे होते त्यांनी मला सांगितलं आमच्या पुण्याच्या शाखेत उपलब्ध आहे. तर मी त्यांना सांगितलं चांगलंच झालं, तिकडेच पेशंट आहे आणि तिकडच्या शाखेत उपलब्ध आहे. त्यांनी लगेच फोन करून ते अरेंज केलं आणि एका तासात त्या रुग्णाला तिथे रक्त उपलब्ध झालं. मी त्याच क्षणी त्यांना सांगितलं आपण शनिवारी कॅम्प घ्यायचा आणि आपण तो विचार करून लगेच शनिवारी कॅम्प घेतला आणि आतापर्यंत 25च्या वर रक्तदात्यांनी रक्त डोनेट केलेलं आहे. रक्तदान हे खूप श्रेष्ठ दान आहे. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात वर्षाला 7.5 लाख एवढं बाटल्या रक्त लागतं. त्याच्यातलं 75% हे रक्त त्या तिथेच कोणी डोनेट करून देतं, पण 25% रक्ताचा तुटवडा असतो आणि तो तुटवडा सामाजिक संस्थेने भरून काढायचा असतो आणि तेच दायित्व आपण घेतलेलं आहे. आणि हे 25% जो तुटवडा आहे तो आपल्या परीने आपण हा भरून काढतोय. आणि नक्की पुण्याचं काम आहे. आपल्यानी जे गंभीर आजार किंवा ॲक्सिडेंटमधले रुग्ण असतात ज्यांना तातडीने रक्त लागतं अशांपर्यंत रक्त पोचतं आणि एक पुण्याचं काम आपल्याकडून घडतं. तर मी सर्व नागरिकांना विनंती करीन की त्यांनी स्वतःहून स्वेच्छेने पुढे येऊन रक्तदान हे पुण्य कार्य करावं.
आज रक्तदान शिबिराचं आयोजन जे केलेलं आहे.
महिला देखील या.
डावखरे इंचार्ज यांच्यासाठी हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि हे ठाण्याच्या स्टेशनमध्ये साठी सुवर्ण जयंती यासाठी आयोजित केले की जाणाऱ्या येणाऱ्यांनी त्यांना आपण आवाहन करतोय किती महत्त्वाचं आहे रक्तदान करणे, हे त्यांना पटवून देतोय आणि रक्तदान करायला त्यांना आवाहन करतोय. आणि बरेच जण येऊन रक्तदान करत आहेत. बऱ्याच जणांची इच्छा असूनही जाता येत नाही तिथे रक्तपेढीमध्ये, तर हे आपण त्यांच्या जवळ इथेच शिबिर आयोजन करून त्यांना सोयीचं केलेलं आहे. आणि रक्तदान करणं किती आवश्यक आहे हे पटवून देतोय. पेशंट आणि ॲक्सिडेंटल पेशंटला जेव्हा अत्यावश्यक रक्त हवं असतं तेव्हा आपण हे जेव्हा निवांतपणे रक्तदान करतोय त्याची त्यांना किती आवश्यक आहे आणि किती गरजेचं आहे हे पटवून देतोय. आणि त्यामुळे त्यांच्याकडून जी समाजसेवा घडते मोठं, त्यासाठी आपण त्यांना रक्तदान हे महादान असं म्हणतोय. म्हणून आपण प्रत्येकालाच आवाहन करतोय की जास्तीत जास्त जणांनी रक्तदान करावं.
आहे, जेणेकरून कोणाला ॲक्सिडेंट झालं किंवा कोणाला रक्ताची गरज असेल, आपले सख्खे असू द्या किंवा कोणी असो, पण मानवाचा धर्म आहे की एकमेकाला मदत करणे, म्हणून रक्तदान करणे फार महत्त्वाचे आहे.
अशा प्रकारचे कॅम्प अनेक ठिकाणी आयोजित करत असतात. नेमकं काय लोकांना संदेश द्याल तुम्ही?
लोकांना एवढंच सांगायचं आहे की आपण सर्व एक आहोत. प्रत्येकाच्या सुखादुःखात किंवा कोणाला आजारपणात, ॲक्सिडेंटमध्ये किंवा देशाच्या जवानांसाठी हे रक्तदान उपलब्ध होऊ शकतं.